नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण आपली नववीची कविता बघणार आहोत. 12वी कविता महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली कविता आणि त्यांच्याविषयीचा थोडासा परिचय दिलेला आहे. तुम्हाला स्क्रीनवर कविता दिसतच असेल. आणि यांचं म्हणजे अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली कविता आहे. त्यांचा जन्म झाला 1920 आणि मृत्यू झाला 1969. ते लोकशाहीर होते, कथाकार, कादंबरीकार, नाटककार होते आणि त्यांच्याविषयी थोडक्यात त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे, ती आपण बघूया. वारळेचा वाघ, फकीरा, रूपा, गुलाम, चंदन, मधुरा, चिखलातील कमळ, रणगंगा, माकडीचा माळ, वैजयंता आवडी, वैर, पाझर, चित्रा, आग, अहंकार, आवडी, गुऱ्हाळ इत्यादी कादंबऱ्या त्यांनी लिहिलेल्या आहे. चिरानगरीची भूतं, निखारा, पिसाळलेला माणूस, फरारी, कृष्णाकाठच्या कथा, गजाआड इत्यादी कथासंग्रह, इनामदार, पेंग्याचं लगीन, सुलतान ही नाटके, माझा रशियाचा प्रवास हे प्रवास वर्णन प्रसिद्ध आहे. तर यामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्याविषयीची माहिती म्हणजे त्यांनी काय काय लेखन केलेलं आहे त्याविषयी थोडक्यात सांगितलेलं आहे की म्हणजे अण्णाभाऊ साठे हे लोकशाहीर होते. त्यांनी अनेक लोकशाहीर गीतही लिहिलेले आहे, कादंबऱ्या लिहिलेले आहे. त्याचबरोबर त्यांचे कथासंग्रह पण खूप प्रसिद्ध आहे. प्रवास वर्णनसुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे. माझा रशियाचा प्रवास हा आपण आठवीत पाहिलेलाच होता आणि त्यामध्ये म्हणजे प्रवासाविषयीचंही वर्णन त्यांनी केलेलं आहे. आणखी छोटी छोटी अशी नाटकेसुद्धा त्यांनी लिहिलेली आहे आणि ही नाटके यांची नावेसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. आता महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. काया या शब्दाचा अर्थ काय आहे? शरीर. काया म्हणजे शरीर. आता महाराष्ट्र असा हा महाराष्ट्र आहे की याच्यावरून आपलं संपूर्ण शरीरही ओवाळून टाकलं तरी का म्हणजे ऋण आपण या महाराष्ट्राचं फेडू शकणार नाही, एवढं त्यांनी या कवितेद्वारे सांगितलेलं आहे. महाराष्ट्राचं वर्णन केलेलं आहे आणि या महाराष्ट्रात काय किती किती मोठे व्यक्ती घडून आले याविषयीची माहिती त्यांनी यात सांगितली आहे. मग अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या ओघवत्या लोकभाषेतून प्रस्तुत काव्यरचना केलेली आहे. त्यांची जी ओघवती भाषा आहे त्या भाषेतून त्यांनी काव्यरचना केली आहे. महाराष्ट्रावरील त्यांचे प्रेम शब्दाशब्दातून व्यक्त होते. प्रस्तुत कविता ही कविता व माझा रशियाचा प्रवास या पुस्तकातून घेतली आहे. आणि ही जी कविता आहे महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया, ही कविता कविता व माझा रशियाचा प्रवास या पुस्तकातून त्यांनी घेतलेला आहे. आता या थोडक्यात काय सांगितले याचा आशय मी तुम्हाला सांगते की संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या वेळी मराठी मनाला जागृत करण्यासाठी अण्णाभाऊ साठे या लोकशाहिरांनी महाराष्ट्राची थोरवी सांगणारे हे गीत लिहिले. त्यांनी ओघवत्या लोकभाषेतून महाराष्ट्राचा गौरव त्यांनी केलेला आहे. यामध्ये त्यांनी काय सांगितलंय की संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या वेळी जे मराठी मनाला जागृती करण्यासाठी त्यांनी महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया या महाराष्ट्राची थोरवी सांगणारे अशा या गीताची त्यांनी रचना केलेली आहे. आणि तेच गीत आज आपण बघणार आहोत. आणि तुम्हाला चित्रात दिसतच असेल, शिवाजी महाराज आहे, गीत गाणारा लोकशाहीर आहे, काही शेतकरी दिसत आहे, है ना, कष्टकरी दिसत आहे. म्हणजे यामध्ये अशा सारख्या व्यक्तींचं वर्णन प्रामुख्याने केलेलं आहे. तर आता महाराष्ट्राचं वर्णन त्यांनी या कवितेत केलेलं आहे. आता सुरुवातीला कंबर बांधुनी उठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. कंबर बांधुनी, आता कवी काय म्हणताय, संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनासाठी मराठी मनाला जागृत करताना अण्णाभाऊ साठे काय म्हणत आहे, शाहीर म्हणतात कंबर कसून, कंबर बांधुनी म्हणजे कंबर कसून उठ, तुला काय करायचंय, दृढ निश्चय करून घाव झेलायचे आहे, घाव झेलायला उठ. आता महाराष्ट्रासाठी आपलं संपूर्ण शरीर अर्पण करण्यासाठी उठायचंय, या प्रिय महाराष्ट्रासाठी जीव कुर्बान करायचा आहे. आता त्यांनी म्हटलं की ओवाळून टाक काया, हे ना, काया याचा अर्थ काय सांगितलं मी, शरीर. आणि घाव, घाव म्हणजे प्रहार, जखम, हे ना, घाव म्हणजे <clears throat> प्रहार, जखम झेलायला आता तुला काय करायचंय, उठायचंय आणि महाराष्ट्रासाठी संपूर्ण शरीर अर्पण करायचं आहे. महाराष्ट्र मंदिरापुढती पाजळे यशाची ज्योती, सुवर्ण धरा खालती नील अंबर भरले वरती, गडपुढे पोवाडे गाती भूषवी तिला महारथी. मग आता कवी काय म्हणते अण्णाभाऊ साठे, महाराष्ट्र मंदिरापुढती, महाराष्ट्र या महाराष्ट्र रूपी मंदिरापुढे काय होत आहे, तर पाजळे यशाची ज्योती, यशाची म्हणजे ज्योत, यज्ञाची, यश म्हणजे यज्ञाची, यशाची किंवा यज्ञाची ज्योत काय होत आहे, जळत आहे. पाजळे, पाजळे म्हणजे जळणे, यशाची ज्योत जळत आहे, तेवत आहे. पुढे, पुढती म्हणजे पुढे, महाराष्ट्ररूपी मंदिराच्या समोर यशाची यज्ञाची ज्योत सतत जळत आहे, तेवत आहे. सुवर्ण धरा खालती नील अंबर भरले वरती, आणि सुवर्ण सोन्यासारखी ही धरणी पृथ्वी ही खाली आहे आणि नील अंबर भरले वरती, निळे आकाश वरती भरलेले आहे. आता महाराष्ट्राचं वर्णन करते की महाराष्ट्र हे काय आहे? मंदिर आहे. आणि या मंदिरासमोर काय आहे? यशाची यज्ञाची ज्योत सतत जळत आहे. या मंदिराच्या म्हणजे महाराष्ट्राच्या वरती काय आहे? निळे आकाश आहे आणि खाली सोन्यासारखी पृथ्वी आहे. गड पुढे पोवाडे गाती भूषवी तिला महारथी. गड पुढे, मग आता त्यांनी काय म्हटलं की या भूमीला रती महारथी सर्व किल्ले यशाचे पोवाडे गीत गात आहे, है ना, की गड पुढे पोवाडे गाती, गड किल्ले जे आहे महाराष्ट्रात आपण बघतो की सर्व ठिकाणी किल्ले आहे आणि हे सर्व किल्ले यशाचे पोवाडे गात आहे. भूषवी तिला महारथी, आणि या भूमीला, या अशा जन्मभूमीला, या महाराष्ट्ररूपी भूमीला रथी महारथी देशभक्तांनी सजवले आहे. आता भूषवी म्हणजे भूषवतात असं समजलंच असेल. गड म्हणजे किल्ले, तर त्यांनी काय म्हटलं? सर्व किल्ले यशाचे पोवाडे गात आहे या भूमी आणि या भूमीला रथी महारथी देशभक्तांनी सजवले आहे. या महाराष्ट्र भूमीच्या चरणाशी अरबी समुद्र है ना, इथे आहे तो अरबी सागर लागे जयाच्या पाया. आणि या महाराष्ट्राच्या चरणाशी काय आहे? अरबी समुद्र तिला जणू काही वंदनच करतो आहे. महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया, अशा या महाराष्ट्रावर आपलं सर्वस्व, आपलं संपूर्ण शरीर, आपला प्राण ओवाळून टाक, अर्पण करून टाक. एवढं समजलेलंच असेल की यामध्ये महाराष्ट्राचं वर्णन केलेलं आहे. महाराष्ट्राला काय म्हटलेलं आहे? मंदिर, महाराष्ट्ररूपी मंदिर. आता हे मंदिर आहे, महाराष्ट्र हे मंदिर आहे आणि या मंदिरासमोर काय आहे? यशाची ज्योत सतत तेवत आहे. वरती काय आहे? महाराष्ट्राच्या वरती सुवर्ण, खाली सुवर्णधरा आहे, सोन्याची जमीन आहे आणि वरती काय आहे? तर निळे आकाश वरती आहे. आणि या महाराष्ट्रात अनेक गड किल्ले आहे आणि किल्ले आहे आणि हे किल्ले काय करत आहे? पोवाडे गीत गात आहे, यशाचे गीत गात आहे. आणि भूषवी तिला महारथी, आणि या भूमीला रथी महारथी अशा देशभक्तांनी भूषवलेलं आहे, सजवलेलं आहे. आणि याच महाराष्ट्राच्या खाली जणू काही अरबी समुद्र हा काय करतोय? तिच्या चरणाला, तिच्या पायाला जणू काही नमस्कारच करतोय, वंदन करतो आहे. त्या प्रिय महाराष्ट्रासाठी आपलं प्राण ओवाळून टाक. एवढं समजलं असेल.
ही मायभूमी धीरांची, शासनकर्त्या वीरांची. ही भूमी, ही भूमी म्हणजे महाराष्ट्र. ही भूमी कोणाची आहे? धैर्यवंतांची आहे, धैर्यवंतांची आहे, शासनकर्त्या वीरांची आहे, वीर राज्यकर्त्यांची आहे. मग शासनकर्ते म्हणजे राज्यकर्ते आणि धीरांची म्हणजे धैर्यवंताची. ही भूमी धैर्यवंतांची आहे, राज्यकर्त्यांची आहे, वीर अशा राज्यकर्त्यांची आहे. घामाची आणि श्रमाची, घाम गाळून कष्टाने हिचे आपण रक्षण केले आहे. ही शेतकऱ्यांच्या खुरप्यांची आहे ना, श्रमांची आणि घामांची, घाम गाळून कष्टाने हिचे रक्षण केले आहे. खुरप्याची आणि दोरीची, आणि ही शेतकऱ्यांच्या खुरप्यांची व दोरीची भूमी आहे. कष्टकऱ्यांच्या खुरप्यांची आणि भूमीची, दोरींची भूमी आहे. मग संतांची, शाहिरांची, आणखी कोणाची आहे? संतांची आहे, शाहिरांची आहे, त्यागाच्या तलवारीची आणि त्यागरूपी तलवारीची सुद्धा आहे. इथे त्यागरूपी तलवार फिरून राखलेली भूमी ही आहे. स्मरुणी धुरंधर आता त्या शिवराया, ज्या भूमीवर शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी अधिराज्य निर्माण केले त्या धुरंधर वीर शिवरायांचे कर्तृत्व आठवून महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया, या प्रिय महाराष्ट्रासाठी प्राणांची आहुती दे, प्राण अर्पण कर. आता यामध्ये त्यांनी कशाचं वर्णन केलं की ही भूमी कोणाकोणाची आहे, महाराष्ट्र कोणाकोणाची आहे? धैर्यवंतांची आहे, शासनकर्त्या वीरांची आहे, घाम गाळून आणि कष्ट करून श्रम करून रक्षण करणाऱ्यांची आहे, शेतकऱ्यांच्या खुरप्यांची आणि दोरींची आहे, संतही महाराष्ट्रात होऊन गेले, संतांची आहे, शाहिरांची आहे आणि त्यागरूपी तलवारांची आहे. त्याचबरोबर अशा या भूमीत जे शिवछत्रपती होऊन गेले त्या शिवछत्रपतींना स्मरुणी, स्मरण म्हणजे आठवून, त्यांनाच आठवून त्यांनी जसं या महाराष्ट्रासाठी प्राण अर्पण केला तसंच आपणही आपल्या महाराष्ट्रासाठी प्राण अर्पण करायचा आहे, हेच त्यांनी या कवितेद्वारे सांगितलं. नंतर पहा पर्व पातले आजचे संयुक्त महाराष्ट्राचे साकार स्वप्न करण्याचे, करी कंकण बांधून साचे पर्वत उलथून यत्नाचे, साधू या खंड की त्याचे या सत्यास्तव मैदानी शिंग फुंकाया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. आता कवी काय म्हणताय, अण्णाभाऊ साठे काय म्हणताय की पहा पर्वत पातले आजचे संयुक्त महाराष्ट्राचे, संयुक्त महाराष्ट्राचे म्हणजे संयुक्त महाराष्ट्राचे पर्व आज सुरू झाले आहे. संयुक्त महाराष्ट्राचे स्वप्न साकार करण्याचे आम्ही हातात कंकण बांधून कंकण बांधणे करी, करी म्हणजे हात आणि कंकण म्हणजे प्रतिज्ञा घेऊन, हातात कंकण बांधून प्रतिज्ञा करून आता आम्ही काय झालेलो आहे? साचे बांधुनी साचे सज्ज झालो आहे, खरोखर सज्ज झालो आहोत. पर्वत उलथून यत्नाचे, यत्न, यत्न म्हणजे प्रयत्न, प्रयत्नाचे पर्वत उलथून साधू या खंड की त्याचे. तर आता त्यांनी काय म्हटलंय? प्रयत्नाचे पर्वत उलथून, प्रयत्नाची पराकाष्ठा करून आपण महाराष्ट्राचे खंड जोडून तो एकसंघ अखंड राखूया, है ना. तर त्यांनी म्हटलं की कंकण, कंकण म्हणजे बांगडी किंवा कडे या अर्थी आपण वापरत असतो. कंकण, करी म्हणजे हात, पातले, पातले म्हणजे आले, पातले आले. पहा आता पर्व, पर्व कशाचे पर्व आले? संयुक्त महाराष्ट्राचे, महाराष्ट्राला जोडण्याचे पर्व आता या ठिकाणी निर्माण झाले आहे. आणि हे स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही हातात कंकण बांधून, कडे घालून, शपथ घेऊन आम्ही आता सज्ज झालो आहे. पर्वत प्रयत्नांचे पराकाष्ठा करून आता प्रयत्नांनी सर्व संपूर्ण महाराष्ट्राला जोडण्याचे, एकसंघ अखंड राखण्याचे प्रयत्न आम्ही करणार आहोत. साधू या खंडकी त्याचे. आता आम्ही काय करणार आहोत? एक संघ एक अखंड असा आम्ही संघ निर्माण करणार आहोत. या सत्यास्तव मैदानी शिंग फुंकूया. या सत्यासाठी मैदानात संग्रामाला सुरुवात करण्यासाठी रणशिंग फुंकले आहे. अशा या महाराष्ट्रावरूनही आपलं सर्वस्व अर्पण करून टाक. आता यामध्ये त्यांनी सांगितले की संयुक्त महाराष्ट्र आहे, याला एकत्र करण्याचं स्वप्न आता आपल्याला पूर्ण करायचं आहे, याची शपथ आपल्याला घ्यायची आहे. प्रयत्न करून संपूर्ण पर्वत पालथे घालून, पर्वत म्हणजे मोठे डोंगर पूर्ण पालथे घालून आपल्याला या तुकडे झालेल्या महाराष्ट्राला एकत्र जोडायचं आहे, एकसंघ बनवायचं आहे. आणि या सत्यासाठी या मैदानात संग्रामाला सुरुवात करण्यासाठी रणशिंग फुंकायचं आहे. अशा या महाराष्ट्रावरूनही आपलं सर्वस्व अर्पण करून टाक. आता शेवटचं कडवं. धरध्वजा करी ऐक्याची मनीषाजी महाराष्ट्राची, पाऊले टाक हिमतीची, कणखर जणू पोलादाची, घे आण स्वातंत्र्याची महाराष्ट्रास्तव लढण्याची, उपकार फेडुनी जन्मभूमीचे जाया महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. आता कवी काय म्हणत आहे की धरध्वजा करी ऐक्याची, ऐक्याची ध्वजा, ध्वजा म्हणजे झेंडा, झेंडाला आता काय करायचंय? करी, करी म्हणजे हातात, हातात काय करायचे? हातात एकजुटीचा झेंडा घ्यायचा आहे. महाराष्ट्राच्या इच्छेसाठी हातात एकजुटीचा झेंडा घे. आणि मनीषाजी महाराष्ट्राची, मनीषा, मनीषा म्हणजे इच्छा, जी इच्छा आहे जी इच्छा आहे, कशाची इच्छा आहे? हिमतीने जिद्दीने पोलादासारखी मजबूत पावले पुढे टाक. तुला एकजूट करायचंय, एकजुटीची इच्छा आहे, तर ही एकजुटीची इच्छा पूर्ण करण्यासाठी जिद्दीने पाऊले टाकत हिमतीची, हिमतीने पुढे पुढे पाऊल टाकत मजबूत कणखर जणू पोलादाची, जणू काही माझे पावलं कसे आहे, कणखर आहे पोलादीसारखे, ही पावले पुढे टाक आणि घे आण स्वातंत्र्याची, आणि स्वातंत्र्याची शपथ घे. महाराष्ट्रावरुणी कणखर जणू पोलादाची, घे आण स्वातंत्र्याची, महाराष्ट्रास्तव लढण्याची, आणि महाराष्ट्राकडून लढण्याची, त्याचा उपकार फेडण्यासाठी आता तू काय हो, सिद्ध हो, तयार हो. उपकार फेडूनी जन्मभूमीचे जाया, आणि या जन्मभूमीचे मातृभूमीचे उपकार फेडण्यासाठी सिद्ध हो. या प्रिय अशा महाराष्ट्रासाठी तिच्यावरून संपूर्ण आपलं शरीर अर्पण करून टाक, बलिदान दे. धर ध्वजा करी ऐक्याची. महाराष्ट्राच्या इच्छेसाठी काय करायचंय? हातात मनीषा जी महाराष्ट्राची, म्हणजे महाराष्ट्राच्या इच्छेसाठी धर ध्वजा करी ऐक्याची, हातात एकजुटीचा झेंडा घे, पाऊले टाक हिमतीची, आणि हिमतीने जिद्दीने कणखर पोलादाची, कणखर जणू जणू काही तुझे पाय कसे आहे, कणखर आहे, पोलादीचे आहे, लोखंडाचे आहे, मजबूत असे पावले हिमतीने पुढे पुढे टाक. घे आण स्वातंत्र्याची, घे आण, आण म्हणजे शपथ घे की संपूर्ण महाराष्ट्राला एकत्र करायचं आहे, त्याला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं आहे. महाराष्ट्रास्तव लढण्याची, महाराष्ट्रासाठी आता तुला लढायचं आहे, त्यासाठी शपथ घे. उपकार फेडूनी जन्मभूमीचे जाया, आणि हे जे उपकार आहे या मातृभूमीचे, हे उपकार आता आपल्याला फेडायचे आहे आणि ते फेडण्यासाठी म्हणून महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया, या महाराष्ट्रावर आपलं संपूर्ण शरीर अर्पण करून टाक. ही कविता तुम्हाला समजलीच असेल. याचे कठीण शब्द वाक्प्रचाराचे शब्दांचा अंडरलाईन केलेलंच आहे. काया ओवाळून टाकणे म्हणजे जीवन कुर्बान करणे, काया काया ओवाळून टाकणे म्हणजे जीव कुर्बान करणे, हे समजलंच असेल तुम्हाला. मग त्यानंतर कठीण असे जे शब्द आहे जे मी तुम्हाला सांगितलेले आहे त्यांनी पेन्सिलनी अंडरलाईन करायचे आणि वहीत लिहायचे आणि या कवितेचा अर्थसुद्धा तुम्हाला लिहायचा आहे.